सध्या सोशल मीडियावर ट्रेंड सुरू आहे, म्हणजे लग्नाच्या आधीची Story, लग्नाच्या नंतरची Story, लग्नाची Story आणि लग्नानंतरचं थ्रिल देखील बघितलं, जे माझ्या मैत्रिणीने तुमच्यासोबत शेअर केलं आणि खरंच खूप छान वाटतं असं व्हिडिओ बघताना. मलाही वाटत होते की अशी एखादी सिरीज जी आहे ती आपण सुरू करूया मस्त आणि तुमच्यासोबत Story शेअर करते, पण म्हटलं तेच काय शेअर करावं, काहीतरी असं शेअर करावं जे तुम्हाला मोटिवेशन देऊन जाईल. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी यूट्यूबची जर्नी. I hope तुम्ही मला तेवढंच प्रेम द्याल जेवढं तुम्ही त्या लग्नाच्या स्टोरीजला दिलेलं आहे. चला मग या सिरीजमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की मी यूट्यूब स्टार्ट कसं केलं, मॉनिटायझेशन कसं झालं, इतके सबस्क्रायबर कसे झाले, इतके फॉलोअर मला कसं काय मिळाले आणि खरंच यूट्यूबमधून इतकी अर्निंग होते का की आपण आपलं घर चालवू शकतो. सो कसलाही उशीर न करता सुरुवात करूयात व्हिडिओला.
चांगल्या कामांची सुरुवात श्री गणेशापासून. तर चला देवपूजेसोबत माझं पुढची जर्नीही तुमच्यासोबत शेअर करते मी. तर ना डिसेंबर दोन हजार बावीसमध्येच ठरवलं होतं की नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मला माझं चॅनल सुरू करायचं आहे. पण एक महिना मला लागला आणि काहीच सुचत नव्हतं. कुठून कॅमेरा पकडू, कसं काय करू, ट्रायपॉड ऑर्डर करू की नको करू, चॅनलचं नाव काय असलं पाहिजे, आणि या सगळ्या कन्फ्युजनवर मात करून मी माझं चॅनलचं नाव डिसाईड केलं, ते म्हणजे लाईफ ऑफ पिया मम्मी. जे एक कोरियन बाई होती तिच्या चॅनलवरून मी इन्स्पायर होऊन ठेवलेलं होतं. तिचे व्हिडिओ बघून मला असं वाटायचं की मीही अशा पद्धतीने व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकते. आणि मग काय, फायनली तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये मी माझं चॅनल बनवून टाकलं. पण तीन दिवस झाले त्यानंतर मी माझा पहिला व्हिडिओ पोस्ट केला होता, तो म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस. चॅनलवर पहिला व्हिडिओ होता म्हणून अर्थातच पहिल्या व्हिडिओचं टायटल होतं first day as a vlogger. आणि खरंच मी त्यामध्ये माझं तोंड सुद्धा दाखवलेलं नव्हतं. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल ना, एकदा जाऊन चॅनलवर नक्की चेक करा. खूप चेंजेस झाले आहेत माझ्यामध्ये आणि तिथून इथपर्यंतचा प्रवास खूप मोठा आणि पेशन्सने भरभरून आहे. सो चला मग भेटूयात पुढच्या भागात. बाकी जर्नी बघण्यासाठी फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.